वेंगुर्ला तालुक्यातील arawali वेतोबा मंदिर येथील मुख्य रस्त्यावरील पुलाचे बांधकाम करण्याचे काम सुरू होते. सद्यस्थितीत सदरचे बांधकाम पूर्ण झाले असून रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्यात आलाय. बांधकाम सुरू असतानाच 20 मे पासून अवकाळी पावसाने थैमान घातल्याने पर्यायी मार्गाने वाहतूक वळवण्यात आली होती. आता पुलाचे बांधकाम पूर्णत्वास आले असून रस्ता वाहतुकीसाठी योग्य असल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम उपविभाग वेंगुर्ला यांच्याकडून देण्यात
Konkan संवादच्या ताज्या घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.